गुन्हेगारांना ज्याचे भय त्याचे नाव अक्षय. सातारा जिल्ह्यातील सर्वाधिक क्राईम रेट असलेले पोलीस स्टेशन म्हणून ज्या म्हसवड पोलीस स्टेशनची ओळख आहे, त्याच पोलीस स्टेशनचा नवा कारभारी म्हणून सपोनी अक्षय सोनवणे यांची नियुक्ती झाली असून सोनवणे यांनी आजवर कर्तव्य बजावताना धडाकेबाज कामगिरी करत गुन्हेगारांना सळो की पळो करताना अनेकांच्या मुसक्याही आवळल्या आहेत. अक्षय सोनवणे असे नाव असलेल्या सोनवणे यांच्या अशाच दबंग कार्यवाहीची दहशत गुन्हेगारांमध्ये चांगलीच असल्याने ज्याचे नाव अक्षय त्याचेच वाटते गुन्हेगारांना भय अशी परिस्थिती म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्हेगारांनाही वाटेल का, असा प्रश्न सर्वसामान्य म्हसवडकरांतून विचारला जात आहे. दहिवडी पोलीस स्टेशनचे दबंग पोलीस अधिकारी अशी ओळख असलेल्या सपोनी अक्षय सोनवणे यांची तेथील कार्यकाल पूर्ण झाल्याने म्हसवड पोलीस स्टेशनला अचानक बदली करण्यात आली आहे. सोनवणे यांनी दहिवडी येथे कर्तव्य बजावताना अनेक धडाकेबाज कामगिरीने हद्दीतील गुन्हेगारीला चाप बसवताना अनेक गुन्हेगारांनाही जेरीस आणले आहे. त्यांच्या धडाकेबाज कामगिरीमुळे सातारा जिल्ह्यात दहिवडी पोलीस स्टेशन हे आदर्श व सर्वाधिक पुरस्कार प्राप्त पोलीस स्टेशन ठरले आहे. अशा धडाकेबाज का अधिकाऱ्याची म्हसवड पोलीस स्टेशनचा अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे. सोनवणे यांनी जसे काम दहिवडी पोलीस स्टेशनला केले, तसेच काम म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीत व्हावे अशी सामान्यांची इच्छा आहे. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीत असा कोणता अवैध धंदा नाही की ज्याला मान्यता आहे, मात्र ते आजवर बिनदिक्कतपणे सुरू आहेत. तर अशा प्रकारचे धंदे करणाऱ्यांचीच उठबस पोलीस स्टेशनमध्ये सुरू आहे. शहरातील वाहतूक कोंडी, वाढत्या चोऱ्या, वाळू तस्करी यासह गुटखा, मटका असे अनेक अवैध धंदे व अवैध प्रकार म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीत राजरोसपणे सुरू असल्याने या ठिकाणी कायदा सुव्यवस्था सुरू आहे. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था सुरू आहे का, असा प्रश्न सामान्य जनतेत अनेकदा निर्माण होत आहे. सपोनी अक्षय सोनवणे यांची स्वच्छ व बेडर अशी प्रतिमा असल्याने ते म्हसवड पोलीस स्टेशनची मलिन झालेली प्रतिमा नक्कीच उजळवतील व दहिवडी पोलीस स्टेशनप्रमाणेच म्हसवड पोलीस स्टेशनचीही आदर्श बनवतील अशी अपेक्षा सर्वसामान्यातून होत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र, कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.